गेल्या 3 दिवसांपासून देशभरामध्ये इंडिगोची विमानसेवा जी आहे ती विस्कळीत झालेली होती. मात्र आज पुणे विमानतळावरती आपण पाहतोय की इंडिगोच्या काउंटरच्या बाहेर आपल्याला गर्दी जी आहे ती पाहायला मिळत नाही. मात्र काल तिकीट रद्द करण्यासाठी मोठ्या प्रमाणावरती प्रवाशांची गर्दी जी आहे ती झालेली होती. आपण पाहतोय की या ठिकाणी इंडिगोचं जे काउंटर आहे आपण पाहतोय त्या काउंटरच्या बाहेर आपल्याला गर्दी पाहायला मिळत नाही. मात्र काही विमानं जी आहेत ती उशिरानं धावली जातील, डिले जे आहे ते दाखवले जातात. मात्र गेल्या 2 दिवसांपासून प्रवाशांना मोठा त्रास सहन करावा लागला, कारण पुण्यातून जवळपास 48 विमानं जी आहेत ती रद्द करावी लागलेली होती आणि त्याचा फटका जो आहे तो मात्र सर्वसामान्य विमानधारकांना सहन करावा लागलेला होता. सध्या आपण पाहतोय की इंडिगोच्या काउंटरच्या बाहेर आपल्याला गर्दी जी आहे ती पाहायला मिळत नाही. मात्र जी माहिती मिळते ती म्हणजे आज इंडिगोची विमानसेवा जी आहे ती पूर्ववत होईल. आपण पाहतोय की इंडिगोचे हे सगळे कर्मचारी जे आहेत आपल्याला पाहायला मिळतात. आज कुछ प्रॉब्लम चल रहा है क्या? हाँ? नहीं है. आज ऑन टाइम पर जा रहे हैं सभी फ्लाइट? आवाज नहीं आ रहा है.
अभी तो जा रहे हैं.
ओके, ऑन टाइम जाएंगे. डिले कोई दिखा रहा है? नहीं. ओके. खरं तर आपण पाहतोय की ऑन टाइम जे आहे ते सगळ्या फ्लाईट ज्या आहेत त्या जातील, मात्र सकाळपर्यंत तरी हे सगळं सुरळीत आहे अशी प्रतिक्रिया इंडिगोच्या कर्मचाऱ्यांकडून दिली जाते. आणि पुणे विमानतळावरती गेल्या 2 दिवसांपासून विस्कळीत असलेली विमानसेवा जी आहे ती पूर्वपदावरती येईल अशी प्रतिक्रिया आपण पाहतो की इंडिगोच्या कर्मचाऱ्यांनी दिल्यास पाहायला मिळते. कॅमेरा पर्सन अभिजित पिसेसोनी, प्रदीप कापसे, TV9 Marathi, Pune.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.